सांगली कुपवाड येथील सौ मनीषा मनोज टोणे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श गृहलक्ष्मी पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. यावर्षीही अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या माता भगिनींचा पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला जातो. सांगली नजीक कुपवाड येथील सौ मनीषा मनोज टोणे यांच्या विवाहानंतर कुटुंबातील महत्त्वाचा घटक म्हणून खडतर प्रवासातील कार्याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला गृहिणी म्हणून पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. सौ मनीषा यांना कौटुंबिक जबाबदारी पार पाडत सामाजिक कार्याचीही आवड आहे. या निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे, शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद व टोणे परिवाराच्या उपस्थितीत देण्यात आले. पुरस्कारासाठी निवड झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ मनीषा टोणे यांनी सांगितले की, Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
मी मनीषा मनोज टोणे.
जन्मापासूनची आत्तापर्यंतची आपली थोडक्यात माहिती.
माझं बालपण इचलकरंजीमध्ये गेलेलं आहे. माझी आई लहानपणीच वारली काय, त्याच्यामुळं माझं बालपण खडतर गेलं. तरुणपण आलं, थोडंफार शिक्षण झालं एक 12वीपर्यंत. वडिलांनी स्थळ सुचवलं, लग्न लावून दिलं. माझे मिस्टर पहिल्यांदा म्हणजे इलेक्ट्रिकलचं दुकान होतं. मग मुलगा एक झाला. मुलगीच्या पायगुणानं, म्हणजे पायगुण म्हणा किंवा कर्तृत्व म्हणा नवऱ्याचा, त्यांच्या ह्याच्यानं त्यांना जॉब लागला आपल्या चांगल्या सरकारी ह्याच्यात, पोलीस खात्यात जॉब लागला. मग आम्ही 12 वर्ष SRPत होतो पुणा साईडला, दौंड. मग 12 वर्षानंतर परत आम्ही रिटर्न डिस्ट्रिक्टला सांगली इथं आलो आम्ही. मग तो पण प्रवास खडतर होता. ह्यांनी 6-6 महिने घरात नसायचे. त्या पोरांची जबाबदारी माझ्यावर पडायची, घरच्यांची जबाबदारी माझ्यावर पडायची. ती मी चांगल्यापणे पार पाडलेली आहे आतापर्यंत.
मग इथं आल्यानंतर आम्ही थोडीफार जागा घेतली, जागेचं लोन फेडलं. जागेचं लोन फेडल्यानंतर मी काही जास्तीची अपेक्षा केली नव्हती. दोन पत्र्याच्या खोल्या काय असाव्यात, स्वतःच असावं, कोण उठून इकडं बस म्हणू नये. त्या ह्याच्यानं मी माझं स्वतःच्या बळावर म्हणजे किंवा नवऱ्याच्या कर्तृत्वावर म्हणा आपलं काय दोन खोल्या म्हणता म्हणता माझ्या मुलानं मदत केली काय, त्याच्यावर मी घर बांधलं. आज माझी पोरं सक्षम आहेत, चांगल्या ह्याच्यावर आहेत. मुलगी पण आपल्या स्पर्धा परीक्षा देत आहे, आपलं मुलगा स्वतःच्या बळावर आहे. मिस्टरांची साथ मला चांगली लागते.
आज पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशन आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे आपली दखल घ्यायला. जागतिक महिला दिनानिमित्त आज जो आम्ही तुम्हाला आदर्श गृहलक्ष्मी पुरस्कार जाहीर केलाय, त्याबद्दल आपलं थोडक्यात मत.
थोडक्यात म्हणायला गेलं तर म्हणजे निवडून मला काढल्यासारखं मला आनंद झालेला आहे. काय पोलीस मित्र असोसिएशन व वैद फाउंडेशन यांची मी शतशः आभारी आहे मला ह्यात निवडल्याबद्दल.